शिवा ही मालिका प्रेक्षकांच्या चांगल्याच पसंतीस उतरते. या मालिकेत विशेष होळीचा भाग नुकताच चित्रित झाला असून शिवा आशूची गुंडांच्या तावडीतून सुटका करते आणि तेव्हा तिच्या हाताला जखम होते. तर आशूची शिवासाठी मलमपट्टी करण्याची धडपड पाहून शिवाला मनातून अतिशय आनंद होतो. अप्पर आणि सायलेन्सर हे सगळं बघतात आणि त्यांना वाटतं की आशूच शिवाची छान काळजी घेऊ शकतो. शिवाच्या हाताला लागलेलं असून सुद्धा शिवा होळीतून नारळ काढते. रंगपंचमीच्या दिवशी आशू ठरवतो की पहिला रंग माझ्या होणाऱ्या बायकोला लावीन, पण इकडे पान गँग ठरवते की शिवाला पहिला रंग आशूच लावणार. आशू आणि मान वास्तविक येतात तेव्हा पाना गँग आशूला चॅलेंज करते की दम असेल तर शिवाला रंग लावून दाखव. तिकडे आशू रंग लावायला आलेला असून शिवा पळत सुटते. आशू शिवाला रंग लावू शकेल का? ही होळी आशू आणि शिवाच्या नात्यात प्रेमाचा रंग भरेल का? हे पाहणं खरंच उत्सुकतेचं ठरणार आहे. त्यामुळे एकूणच तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.